हे बघा, मी रात्री इथे पाण्यामध्ये एक टीस्पून मेथी भिजवल्या होत्या. तर आता हे पाणी मी उकळून घेणार आहे आणि त्या खरं तर ह्या मेथी पण खाऊन घ्यायला पाहिजे चावून चावून, परंतु त्या प्रचंड कडू असतात. I don't think की ते माझ्याकडून खाल्ल्या जाईल, पण पाणी मात्र मी हे पिणार आहे. पण मला विशेष वाटतं आहे पाण्याचा कलर रात्रभर मेथी त्याच्यात राहून देखील चेंज का नाही झाला. थोडासा असा येलोइश व्हायला पाहिजे होतं ना. मेथी तर छान फुलली आहे, पण पाण्याचा कलर ॲज it is राहिला आहे, तो थोडाही चेंज नाही झाला आहे. ठीक आहे, चला जे काही आहे हे उकळवून पिते मी आता गरम गरम.
मेथ्या आणि पाणी उकळल्यानंतर मात्र पाण्याचा कलर चेंज झाला. आता मी सिप सिप करून हे मेथीचं पाणी पिणार आहे. आज नाश्त्याला मी मुगाची घावण बनवली, हिरव्या मुगाचे. तर याची रेसिपी आहे माझ्या चॅनलवर. हे आपल्या वेट लॉसला हेल्प करका करता आणि हेल्थसाठी पण खूप चांगले आहेत. आता प्रतीक आणि मी एका कामानिमित्त बाहेर निघालेलो आहोत.
Hello everyone, good afternoon all. Actually आम्ही दुसऱ्या कामासाठी बाहेर निघालो होतो, परंतु आता त्याला इथे मामलेदार मिसळ दिसली तर तो बोलला, मम्मा आपण मिसळ खायची का? तर आम्ही आता मामलेदार मिसळ खाण्यासाठी जात आहोत. हे आहे मामलेदार मिसळ आणि याचं जे ओरिजिनल यांचं जिथे आहे ना हां, तिथे पण आम्ही गेलेलो आहे.
स्टेशन जवळ,
तर आता आम्ही इथे जात आहोत, बघू आता. तिथले तर मला खरं सांगू तर एवढी नव्हती आवडली. I hope की इथली तरी टेस्टी असेल. Sorry to say but fact is fact ना. गाईज, हा मुलगा एनी टाईम बाहेर खाण्यासाठी तयार असतो. हे बघा कसा खुश होऊन आता मेन्यू चेक करतोय. मूंग भजी खायची आहे प्रतीक?
मिसळ सोबत काय बघ, लगेच घेऊन आला तो. मिसळ सोबत असतं ना काहीतरी पाहिजे आपल्याला.
अरे पण अनहेल्दी आहे ना शेवटी.
पापड खाते, पापड खाते, पापड.
ॲक्च्युली लंचचा टाईम झालेला आहे आणि मी लंच बनवलेला नाही आहे, तर म्हटलं चला आता. इथे मिसळ पाव आलेला आहे. मला ना काळ्या रंगाची उसळ आवडते, काळा रंग, काळा रस्सा असला पाहिजे. हा रेड आहे, पण I hope की टेस्ट चांगली असेल. पापड मला विशेष आवडत नाही, प्रतीकला पापड आवडतो, त्याने पापडही घेतलेला आहे. आता आम्ही ही उसळ एन्जॉय करतो.
मी मामलेदार मिसळ सात आठ वर्षानंतर खातो, पाच सहा वर्ष.
आपण ठाण्याला आपण दोघांनी खाल्ली होती प्रतीक तिथं एकदा, मी पप्पांबरोबर एक.
खूप आधी, खूप आधी मी डिप्लोमा नंतर डिग्री कॉलेजला होतो ना, तेव्हा मी- आम्ही क्रिकेट खेळायला जायचो ना संडेला, तेव्हा खायचो.
हा का? हां हो का? संध्याकाळची चहा पिण्याची वेळ झाली आहे. आपली ब्लॅक कॉफी मी घेतलेली आहे पिण्यासाठी, कारण की जी आपल्या शरीराला बेनिफिट आहे याचे बरेच. एक दोन कॉफीचे कप आपण आरामशीर पिऊ शकतो दिवसाला. हे एक असं काम जे मला आवडत नाही परंतु करावंच लागतं. तर मी एकदम सोलून ठेवत असते लसूण. डब्बाभर लसूण सोलून ठेवला की आठ दिवस बघायचं काम नाही. तर बसल्या बसल्या मी इथे लसूण सोलते आणि मी इथे बाल्कनीमध्ये बसून स्विमिंग पूल बघते आणि खूप छान वाटतं. खूप सगळ्या मैत्रिणी खूप छान छान कमेंट करता आणि मी खरंच, तुम्ही विश्वास नाही करणार, मी स्वतःला खरंच लकी समजते ह्या बाबतीत की मला बघणाऱ्या माझ्या मैत्रिणी खरोखर खूप छान आहेत आणि म्हणून त्या असे छान छान कमेंट करता.
आणि तुम्ही जेव्हा मला ॲप्रिशिएट करता की मी स्वतःला मेंटेन केलं आहे, तर मला खरोखर अजूनच छान वाटतं. आणि इतकं छान वाटतं की शेवटी मी आज ठरवलं आहे की आजपासून आपण जिम जॉईन करू, जे की सोसायटीचंच आहे. खूप छोटं आहे जिम, ज्या दिवशी आम्ही बघितलं, परंतु छोटं असो वा मोठं असो, आपल्याला वर्कआउट करण्याशी मतलब आहे. आता पाच वाजलेले आहे. बाय the way, दोन दिवसापासून प्रशांतजी नाही आहे, म्हणजे परवा सकाळी सहाला ते आरू आणि स्वराला घेऊन गेलेले आहेत. तर सिन्नरलाच आहेत ते, होते म्हणजे कामानिमित्त. तर सिन्नरलाही त्यांचं कन्स्ट्रक्शनचं एक काम सुरू होणार आहे, त्या त्यानिमित्त त्यांना जावं लागतं सारखं सारखं. तर ते आता निघालेले आहेत, ते आठ साडेआठपर्यंत येतील, त्यांना जर ट्रॅफिक वगैरे लागलं नाही तर. तर मग मी विचार केला की आता एक दीड तास जिमला जाऊन येऊ. प्रतीक गेला घराबाहेर, इथे जे काम चालू आहे तिथे गेला तो. तर तो बोलला, त्याला मी बोलली मी जिमला चालले, तो बोलला मम्मा तू मला सोडून जाशील का, म्हणजे इथलं जिम अजून आम्ही स्टार्ट नाही केलं आहे. तर दोन तीन वेळेस तो मला बोलला मागे, चल मम्मा आपण जिमला जाऊ, चल मम्मा आपण जिमला जाऊ. पण त्यावेळेस माझा मूड नव्हता किंवा मी फ्री नव्हते. आणि मी त्याला आत्ता जाताना म्हटले की मी जिमला जाणार आहे. तो बोलला मम्मा तू खरंच मला सोडून जाणार आहे का जिमला? म्हटलं अरे उद्या आपण बरोबर जाऊ. तर त्याला ना खूप गोष्टी माझ्याबरोबर करायला आवडतात, लाईक वर्कआउट, लाईक स्विमिंग. काल पण संध्याकाळी मला म्हणत होतं चल मम्मा स्विमिंगला जाऊ. म्हटलं नको रे बाबा, आत्ताच कुठे सर्दी कमी झाली आहे माझी, नको म्हटलं, तुला जायचं तर जा, वाटल्यास मी तुला कंपनी द्यायला येते, नाही मग तू करणार असशील तरच आपण जाऊ. पण मी काय नाही म्हटलं आणि मग आम्ही काय गेलोच नाही. तर चला आता मी चेंज करते आणि जिमला जाते. तुम्हाला इथलं छोटंसं जिम पॉसिबल झालं, जिममध्ये गर्दी नसली तर नक्कीच दाखवेल, कारण की कोणी कोणी नसतं कम्फर्टेबल. आपण असं पब्लिक प्लेसमध्ये डायरेक्ट घेतलं म्हणजे असं थोडासा विचार करावा लागतो. तर चला मी आता जरा वेळात पाण्याची बॉटल भरते, चेंज करते, शूज घेते आणि जिमला जाते. यस, मी रेडी झालेली आहे जिमला जाण्यासाठी. माझ्या जिमचे कपडे मी वेअर केलेले आहे आणि ह्या सोसायटीतला तरी आजचा माझा पहिला दिवस आहे. I hope की हा कंटिन्यू असाच होत राहील, मला ब्रेक घ्यावा लागणार नाही. मला स्वतःला जिम मिस करायला नाही आवडत, पण काही कारणास्तव नाही गेले ना मग नेक्स्ट डे माझी इच्छा होत नाही. अशी मी खूप अजीबोगरीब पर्सन आहे. परंतु चला फायनली स्टार्ट होतो हे, या गोष्टीचा आनंद आहे. चलो जिम. हे जिमची साईज खूपच छोटी आहे, म्हणजे इथे दोन ह्या सायकल आहे, हे बघा. प्रतीक एक मिनटं थांब, माझा दर्द मला बया करू दे. बाय the way, किती सगळ्या आंटी तुझ्यासाठी, प्रतीक खूप गोड मुलगा आहे, प्रतीक खूप छान मुलगा आहे, cutest boy in the world, हे मी म्हणते, हे माझं वाक्य आहे. तर तू thank you बिंक्यू काही म्हणशील की नाही माझ्या ऑडियन्सला?
Thank you ladies, तुम्ही माझ्यावर एवढं.
एवढं प्रेम करता, हा म्हणजे ऑडियन्स, तुम्ही माझ्यावर एवढं प्रेम करता आणि माझ्या मला एवढं अप्रिशिएट करता, त्यामुळे मी असंच तुम्हाला एंटरटेन करण्याचं ट्राय करत राहील.
लेडीज.
एनिवे मी नॅचरलीच तसा आहे, बट thank you, appreciated.
हां. आणि काय सांगू मी तुम्हाला, मी इतकं हौशीने गेली की चला माझं जिम स्टार्ट होतंय आणि मी इतकी डिसअपॉइंट होऊन परत आली गाईज, सांगू शकत नाही. ठाण्यामध्येच जेव्हा मी राहत होतो, आम्ही ज्या जिममध्ये जात होतो, ॲक्च्युली ते जिम लांबीला खालचं मोठं आहे ते, म्हणजे जेव्हा डेडियाच्या जिमशी मी जर याला कम्पेअर केलं ना तर हे तसं लांब आहे, पण असं सिस्टीमच चुकलं आहे. तर इतकं छोटं जिम, इतकं छोटं की मला बिलकुल मजा नाही आली वर्कआउट करायला. मी ट्वेंटी मिनिट ट्रेडमिल चालवलं, टेन मिनिट मी सायकलिंग केलं आणि चला बॅक बायसेप करू म्हटलं, पण प्रतीकच्या एजचे, माझ्या मुलाच्याच एजचे खूप सगळे मुलं, काही मुली, इतकी गर्दी होती की बिलकुल जागा नव्हती वर्कआउट करायला. शेवटी मी येऊन गे येऊन लागली घरी. फोर्टी फाय मिनिट्स होती मी जिममध्ये तसंही. आणि काही स्क्वॉट केले मी, फ्री स्क्वॉट केले. आणि मग मी विचार केला की उद्या मी आता सकाळी दहाला जाऊन बघेल आणि उद्याच्या सकाळच्या ट्रेनरशी विचारेल, कारण दोन ट्रेनर आहे, एक सकाळी वेगळा आहे, संध्याकाळी वेगळा आहे. जिम सकाळी सहा ते रात्री अकरा ना रे चालू असतं. तर सकाळच्या ट्रेनरशी बोलेल की बाबा असा कोणता वेळ आहे जेव्हा जिममध्ये गर्दी नसते, त्यावेळेस जाऊन मग वर्कआउट करणं मी पसंत करेल. कारण गर्दीशी मला प्रॉब्लेम नाही आहे, पण ॲटलिस्ट वर्कआउट करायला जागा तर पाहिजे, जागा तर पाहिजे, बिलकुल जागा नाही. पिरामलवाल्यांना मला जर काही असा डायरेक्ट मेसेज पाठवता आला असता ना, मी त्यांना सांगितलं असतं की बिना बाल्कनीचे कोणी घरं बनवतं का, एवढं छोटं कोणाचं जिम असतं का. हा भाग वेगळा आहे की ते मला विचारायला येणार नाही माझं ओपिनियन, पण जस्ट मी तुमच्याशी शेअर करते या गोष्टी. आणि एक मैत्रीण म्हटली की बाल्कनी दाखव, ती बाल्कनी बाल्कनी म्हणण्यासारखी पण नाही, खूप छोटी आहे, तरी पण सुद्धा मी कधीतरी दाखवेल ती मला तुम्हाला ती. तर चला आता जिमच्या कपड्यांमधून बाहेर येते आणि प्रशांतजी आपले निघालेले आहे. प्रतीक आणि मी मुगाचे घावणच खाणार आहे. तसे प्रशांतजींनाही मी ते घावण दिलं ते ते नाही म्हणणार नाही, तरी पण एकदा त्यांना कॉल करून विचारते की सर तुम्ही डिनरला काय खाणं पसंत कराल नाही का. बरेचसे कपडे मला घड्या घालायचे, ते घड्याही घालते. सगळ्यात पहिले ते चेंज करते.
इथे मी प्रतीकला आणि मला खाण्यासाठी इव्हिनिंग स्नॅक्स म्हणून मखाने जरा बटर आणि घी टाकून भाजून घेतलेले आहे रोस्ट.
बटर आणि घी आणि थोडंसं नमक टाकून त्यांना जरा जास्तच रोस्ट केले होते. गॅसची फ्लेम हाय झाली होती.
चांगले लागत होते, चांगले लागत होते.
हां, चांगले लागत होते. अच्छा, आवडले त्याला. तर बाऊलभर मखाने, त्याच्यामध्ये मी थोडेसे बदाम पण टाकले होते. तर आम्ही मायलेकांनी ते फस्त केलेले आहे. तरीसुद्धा प्रतीकला पफ खायचा आहे. त्याला तो मला असा लहान मुलासारखा, चल ना मम्मा आपण बाहेर जाऊ, चल ना मम्मा आपण बाहेर जाऊ, मला व्हेज पफ खायचा आहे. बघा म्हणजे आता व्हेज पफ खायला कुठे जायचं आहे?
बघू.
नाही रे, पटकन येऊ. हे बघा गाईज, इथे बाय the way मी तुम्हाला दाखवायला विसरली, ह्या ग्लासवरती मी सगळ्या माझ्या ट्रॉफी ठेवलेल्या आहे.
हम्म
तुम्ही बघू शकता, जे की छान दिसतंय, हो ना सर? बाय the way याच्यामध्ये एक पण माझ्या मुलांना मिळालेली नाही आहे गाईज. <laughs> त्यांना गोल्ड मेडल वगैरे सिल्वर मेडल मिळालेले आहे, ते ठेवलेले आहे. गोल्ड नाही, सिल्वर क्रॉप.
हॅलो, गोल्ड मेडल आहे मला किक बॉक्सिंग मध्ये.
हो का? किक बॉक्सिंगमध्ये याला गोल्ड मेडल मिळालेलं आहे.
हा.
आणि तुम्ही बघू शकता फ्रीजवरती किती छान इथे महाराजांची स्थापना केलेली आहे, लाईट लावलेला आहे आणि गजानन महाराजांना पण तिथेच आपण ठेवलेलं आहे. हे ज्या वासमध्ये फ्लावर ठेवायचे जे की प्रतीकच्या बेडमध्ये आहे, तर ते मी काढेल आणि लावेल त्यात, मग छान दिसेल ना प्रतीक?
हम्म
त्या सोसायटीच्या बाहेर पडलो आम्ही, गेटच्या बाहेर, आणि गेटवरच इथे आम्हाला शॉप मिळालं. मग मी मला बाहेरून अंडी दिसली, मग प्रतीकला म्हटलं जे आपल्याला पाहिजे ते इथे मिळणार आहे, मग कशाला उगाच लांब जात बसायचं. बघायला गेलं तर दुकान छोटं आहे, परंतु त्यांनी सगळ्या वस्तू ठेवल्या आहे. तांदळाचेच प्रकार बघा किती आहे, पाच सहा प्रकारचे तांदूळ आहेत, त्यापेक्षाही जास्त आहे. सात प्रकारचे तांदूळ, ज्वारी, बाजरी, गहू, कांदे, बटाटे, लसूण, ए टू झेड वस्तू त्यांच्या दुकानामध्ये आहे. मागे पण आहे त्यांचं. तर आम्हाला पनीर आणि अंडी घ्यायची होती, तर आम्ही आता इथेच घेतोय. वळव वळव गाडी वळव. आम्ही आता गिरणीमध्ये चाललेलो आहोत. आम्हाला ज्वारीचं पीठ घ्यायचंय. प्रतीकचं म्हणणं ज्वारी घेण्यापेक्षा पीठच घेऊ. बायको समोर जास्त लाडात नाही यायचं, मग ती डोक्यावर बसेल.
का बरं? <laughs> मी आम्ही बेकरीसाठी इथं आलोय, या बेकरीला आलोय पफ घ्यायला.
<laughs> हा
पण मग इथं प्रशांत कॉर्नर आहेच, मग रगडा पॅटीस वगैरे तुझी खायची इच्छा आहे का?
बापरे गाईज, आम्ही सकाळी पण बाहेर मामलेदार मिसळ पाव खाल्लाय ना या मुलाला.
आता आज पप्पा येत आहे ना, मग नंतर आपण दोघं असं सेपरेट बाहेर नाही जाता येणार ना, म्हणून बोललो मी.
तेव्हा म्हणजे याला आता सुद्धा बाहेर खायचंय. मी टेस्टी डिलिशियस केक इथे दिसत आहे, परंतु आमचा कोणाचाच बर्थडे नाहीये. लवकरच बर्थडे आल्यानंतर आम्ही आता इथे येऊ. आम्हाला हे शॉप माहीत झालं, बेकरी, सगळे चॉकलेट फ्लेवरचे.
फिरशील तर तुला कळेल कुठे बेकरीज आहे, कुठे स्वीट शॉप आहे, कुठे वाईन शॉप आहे, सगळं काय.
चल वाईन शॉप मध्ये चल. ए प्रतीक चल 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 वाईन शॉप मध्ये चल. हा मुलगा तिथे आम्हाला व्हेज पप मिळाला नाही, त्यांचे सगळे विकले गेले. तर प्रतीक आता इथे बाजूला घेऊन आलाय मला, त्याला व्हरायटी स्वीट्समध्ये व्हेज पप मिळेल. हा पहिले तू व्हेज पप बघ ना, तुला व्हेज पप
व्हेज पब नाही भेटणार, व्हेज पब बेकरीतून घेतो मी. पाणीपुरी आहे का खाऊन घेऊ ना?
प्रश्न प्रशन कॉर्नरची नाही का पाणीपुरी?
आहे, पण मला ही म्हणजे ते आवडत नाही, माय चॉईस
अरे आपलं नाव आहे त्या पप्पांचं नाव आहे त्यात.
म्हणून नाही. <laughs>
<laughs> हे बघा, बऱ्यापैकी गर्दी आहे इथे. प्रतीकचं म्हणणं आपण पाणीपुरी खाऊ. बघितलं ना, मी आज वर्कआउट करून आलेली आहे. आणि हे बघा, आता बघू इथे मला काय काय आवडतं, काय काय मी खाईल ते. बरेच सगळे स्वीट्स बघून तोंडाला पाणी तर सुटतंय माझ्या. आम्हाला रगडा पॅटीस पण खायचं होतं पण ते नाही आहे, तर पाणीपुरीने आम्ही आता सुरुवात करत आहोत. प्रतीक पाणीपुरी खाऊन मला सांगेल छान आहे टेस्ट. चला आता मी पण माझी पाणीपुरी खाते. आता आम्ही आलेलो आहोत प्रशांत कॉर्नरमध्ये. बघू आता इथे प्रतीक सरांना जे खायचे ते आम्ही खाऊ.
मला दिस
ते बरीच गर्दी आहे आता प्रशांत कॉर्नर म्हटल्यानंतर समजू शकता. आणि हे बघा, आमचा इथे रगडा पॅटीस बनव बनवलं जातोय.
छोले टिक्की.
छो छोले टिक्की, छोले टिक्की. हे बघा कशा टिक्क्या कशा तेलामध्ये फ्राय होत आहे बघा. आणि तिथे छोले रेडी आहेत. ही आहे प्रतीकची छोले टिक्की, तर टेस्ट कर, छान आहे.
गुड.
आता हेच आमचं डिनर आहे. आम्ही घरी जाऊन काही खाणार नाही होत. नाही खाणार आहे ना?
बघू.
नाही नाही, आम्ही घरी जाऊन काही नाही खाणार आहे आता. हेच आमचं डिनर आहे. राहिली सायली कसर मी कलाकंदने पूर्ण करत आहे. इथे मी कलाकंद घेतलेला आहे शंभर ग्रॅम खाण्यासाठी. आणि त्यांनी आम्हाला ना छोटी छोटी नन्ही मुन्नी कचोरी आहे ना, ये क्या नाम है आपका?
ड्राय कचोरी. इसका मूंग कचौरी नाम है. अच्छा, मूंग.
इसका नाम मोमो कचोरी. मोमो कचोरी कैसी है?
मेथी मटरी दो ना, मेथी मटरी.
मेथी. प्रतीकचं नाही माहिती, परंतु मी तर घरी जाऊन काहीच खाणार नाहीये. फुल झाली मी, फुल. हे बघा, याला बघा वास तर येतोय हो. <laughs> याला आहे ना व्हेज पफ खाण्यासाठी घराबाहेर पडलो होतो ना, त्याचं म्हणणं मला व्हेज पफचे खूप क्रेविंग होत आहे. आहे चला, आहे का
हे भरलेलं आहे,
बनवलेलं आहे?
भरलेलं आहे प्रत्येक.
हा,
पफच पफ आहे इथे, भरपूर टाईपचे केक पण.
आणि केक बघ, केक बघ ना किती छान आहे. वाव, बघ मला घेऊ दे. आणि ते खूप सगळ्या डिफरंट डिफरंट टाईपचे केक आहे. मला पण ॲक्च्युली असे केक आवडतो माहिती आहे का.
याच
सॅटिस्फाईड?
पुण्याला एक न्यू पुणा बेकरी आहे त्यांचे. पुण्याला न्यू पुणा बेकरी, त्यांचे ब्रांचेस पण आहे पुण्यात. त्यांचा व्हेज पफ खूप छान आहे.
हम्म
ये एक पीस और एक व्हेज पफ.
हो का? याची भाजी मला कडवट वाटते मधली, तुला नाही का? नको खाऊ प्रतीक, कडू लागलं मला चक्क. एकच बाईट घेतला मी तरी.
हा, ये बोलल्यावर जास्त लागते.
तुला नाही लागत आहे कडू? गाईज, याचा हा व्हेज पफ खायचा सगळा टाय टाय फिश झाला.
काय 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 कसला डायटा पीस झाला?
व्हेज पफ खायचा,
हा, व्हेज पफ खायचा. हो, खूप फालतू व्हेज पफ होता.
हा कडवा टेस्ट होता. याला म्हटलं फेकून दे, फेकून दे तरी याने.
मी पुण्याला जाऊन पुण्याला जाऊन येऊ मी न्यू पुणा बेकरीचा खाऊन.
हो चल चल पुण्याला जाऊ, चल व्हेज पफ खायला.
व्हेज पफ खराब भेटल्यामुळे थोडा मूड खराब झालाय काही, पण मग आता काय नाही करू शकत. पण
गाडी चांगली चालवा भाऊ. व्हेज पफ खराब झाला, मूडमुळे, व्हेज पफमुळे मूड जरी खराब झाला.
ते व्हेज पफ खराब झाला त्यामुळे मी व्हॅनिला केक घेतला, नाही तर मी घेतला नसता. पण मग म्हटलं व्हॅनिला केक घेऊन घेऊ एक सॅटिस्फॅक्शन साठी, तर ते पण ठीकठाकच आहे.
क्रीम रोल घ्यायला पाहिजे, क्रीम रोल घ्यायला पाहिजे होता.
चल जायचं का परत क्रीम रोल घ्यायला?
चला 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 चला.
चल चल चल. आम्ही नुसतं आज दिवसभर खायचं काम केलंय गाई, ते पण घराबाहेर.
हा.
आम्हाला येता येता दिसलं क्लब हाऊस. प्रतीक बोलला मम्मा क्लब हाऊस तर खूपच छान आहे, आणि म्हणून तुम्हाला आता इकडे घेऊन आला आहे. कारण की इथे ना बऱ्याच बिल्डिंग येतं, आमच्यासाठी आम्हाला परमिशन आहे की नाही इथे, म्हणजे कामचं वेगळं आहे, ते बघण्यासाठी आम्ही आलो. Library
Okay, every day of the week. फक्त मंडे फुल डे क्लोज. ओके, बाकी गोष्टी चालू. म्हणून डोळे उघडे ठेवायचे, कान उघडे ठेवायचे. आम्ही एक महिना होत आला या सोसायटीत राहतो, आम्हाला माहीतच नव्हतं या सोसायटीत लायब्ररी आहे, बॅडमिंटन कोर्ट आहे, बँकेट हॉल आहे. बँकेट हॉल आहे माहिती होतं बा. हे बघ इथे लॉन पण आहे. दिवसा तुम्हाला दाखवू आम्ही नंतर परत कधीतरी, दिवसा अजून छान दिसेल. पण आता आम्ही घरी चाललो.
cluster one, cluster two, cluster three, cluster four असं नावं आहेत. दहा बारा बिल्डिंग आहेत. तर मग तीन तीन बिल्डिंग एका क्लस्टरमध्ये, तर आम्ही क्लस्टर फोरमध्ये राहतो.
आपल्या याच्यात.
तर आम्हाला वाटलं की हे जे क्लब हाऊस आहे खूपच छान दिसलं बाहेरून, आम्ही इकडे आलेलोच नव्हतं. घरी आल्याबरोबर मी प्रशांतजींना फोन केला की तुम्ही कुठपर्यंत निघालेले आहेत, म्हटलं त्यांच्या जेवणाचं त्यांना विचारू काय खाणं पसंत कराल वगैरे. परंतु <laughs> ॲक्च्युली काय झालं ना, प्रशांतजींनी मला कॉल केला. मी त्यांना आधी म्हटलं की तुम्ही कुठे आहे, म्हणजे सिन्नरमध्ये होते तेव्हा. तर ते बोलले लोंढे गल्ली. लोंढे गल्ली म्हणजे माझ्या आईवडिलांच्या घरात, घराच्या तिथे बो कारमध्ये. आणि मला पाच मिनिटात काहीतरी आठवलं आणि मग मी पाच मिनिटांनी परत त्यांना कॉल केला की एक्झॅक्ट तुम्ही कुठे आहे, कारण मला असं काहीतरी आईच्या घरी काहीतरी मी विसरलेली आहे ते मला आणायला सांगायचं होतं किंवा जे काय होतं माझ्या डोक्यामध्ये. ते बोलले की मी चाललो बबला अक्काच्या घरी. अक्काला तुम्ही सगळे ओळखताच. बाय the way तुमच्यापैकी कोणाला मसाला हवा असेल तर तुम्ही कमेंट करू शकता, मी तुम्हाला नंबर देईल आणि तुम्ही मसाला मिरची पावडर ऑर्डर करू शकता घरगुती आपले. तर ते बोलले की अक्काच्या घरी चाललो चहा प्यायला. तर मी त्यांना बोलली की काय दारं पुसताय म्हटलं, आता जिथे आहे म्हणजे लोंढे गल्लीत आईवडिलांच्या इथे, तिथेच चहा पिऊन घ्या ना, आता बबला अक्काच्या घरी कुठं चालले. ॲक्च्युली प्रशांतजींना ना खूप आवडतं सगळ्यांशी गप्पा मारायला, सगळे जेव्हा एकत्र येतात. आणि त्यांना लोंढे गल्ली म्हणजे आईच्या घरी हे कळालं की बबला अक्काच्या घरी माझी आई आणि माझी छोटी बहीण शारदा त्या पण दोघी तिकडे गेल्या आहे बुवा. तर मग यांना वाटलं चला जाऊ. आणि मग मी त्यांना असं बोलले की काय दारं पुसताय, आत्ता जिथे तिथेच पिऊन घ्या, स्वाती ज्योती आहे ना म्हणजे भाऊजाई आहेत बुवा त्यांच्या बहिणी नात्याने नाही का.
तर मग मी त्यांना आता कॉल केला. मी त्यांना म्हटलं कुठे आहे तुम्ही? ते बोलले आता तुझ्या बहिणींचे दारं पूजून झाले, माझ्या बहिणीचं दार पुजतोय म्हणे. म्हणजे ते नाशिकला माझ्या मोठ्या ननंदबाई, आम्ही पिंकीमाई म्हणतो, त्यांचं नाव मनीषा आहे. तर पिंकीमाईंच्या घरी होते. तर बोलले मी आता माझ्या बहिणीचं दार पुसतोय. म्हटलं मग तुम्ही काय ठरवलं? म्हणे बघतो आता, अजून काही ठरवलं नाही. मग मी त्यांना म्हटले की ऑलरेडी आता साडेआठ वाजले आणि पावसाचे दिवस आहे, ट्राफिक लागतं वगैरे. तर मी म्हटलं आता एवढं काय अर्जंट इथे अडलेलं नाही आहे, तुम्ही आरामशीर उद्या या. बरं म्हणे चालेल, मग सकाळी बघतो म्हणे, पहाटे निघेल किंवा म्हणजे ते पहाटेच उठतात ते पा ते बोलले की पहाटे निघेल. तर मला आता स्वयंपाक करायचा नाही, आम्ही बाहेरून भरपूर खाऊन आलो आहे, मला तर बिलकुल भूक नाही आहे. प्रतीक म्हटला तर मी तो मावा केक घेऊन आली, त्याला तो देऊन देईल मी. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ, आवडला का? आणि हो, लास्ट व्हिडिओमध्ये खूप सगळ्या मैत्रिणींनी जी काही घराची थोडीशी झलक दिसली की तुम्ही म्हटले खूप छान वाटतं घर. आणि हो, एक मैत्रीण म्हटली की हो तुझे केस खराब झाले, तर हे बघा हे आहेत माझे केस. तर हो, पण काही नाही, मी म्हणजे खाण्याचं ना मी तुम्हाला सांगते, माझा स्वतःचा हा एक्सपिरियन्स आहे. जेव्हा आपण डाएट व्यवस्थित ठेवतो ना, लगेच आपले के केस जे आहे छान दिसायला लागतात. कारण वरून आपण किती लावलं काही आणि आतमध्येच जर हेल्दी खाल्लं नाही तर मग कसे केस चांगले दिसणार. तर हेल्दी खायला लागले की लगेच माझे केस चांगले होऊन जातील. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care. Good night.